हॅलो, ते आपलं सोना ड्रायव्हर आहेत का?
हां,
का कुठे गेले ते?
ओके का? घेऊ का?
ते की गाडी घेऊन गंगेच्या सोबत जायचं.
हो, ओके.
त्यांना बघाय फोन करून तेवढं.
हां मॅडम, निवडणुकीच्या अनुषंगाने लोकांना तुम्ही आपण मतदारांना काय आव्हान करणार त्या संदर्भात एक दोन मिनिट. हां,
नमस्कार, मी शीतल सुशील क्षीरसागर. मी भाजप पक्षाकडून अधिकृत उमेदवार आहे नगराध्यक्षासाठी. येणाऱ्या 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये लोकांनी आमच्या 20 उमेदवारांना, जे स्वच्छ प्रतिमेचे आहेत आणि 21वी मी नगराध्यक्ष, या सर्वांना भरघोस मतांनी निवडून द्यावं. त्याचं कारण असं आहे की केंद्रात राज्यात आपल्या मोदीजींची आणि devendrafadnavis भाऊंची सत्ता आहे, तसंच आपल्या नगर परिषदमध्ये ही सत्ता आली तर आपली ही ट्रिपल इंजिन होईल आणि त्या अनुषंगाने आपल्याला निधी मिळेल. आपले रस्ते, आपले पाणी, आपल्या मूलभूत सुविधा, कॉलेजेस, सरकारी दवाखाने, हॉस्पिटल्स, गार्डन्स अशा बऱ्याच ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या या माध्यमातून आपल्याला करता येतील. त्यामुळे मी सर्वांना आव्हान करते की कमळाला मतदान करून आम्हा सर्वांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि विकासाला हात द्या.
सांगितले गाडी चार्जर घेऊन जाऊ भैयाचा चार्जर.
घेऊन नाही जात मी, गाडीत लावली की.
तिथं गाडी चार्जर आहे की हे घेऊन जाऊ दे की आताच.
घेऊन, हां, गाडी घेऊन जाते.
आणि तेवढा मफलर बी घेऊन या दुसरा घेऊन
हां.
ठीक आहे,
हां, मला जायचं.
जाऊ दे. जाऊ.
सरांना फोन लावता झालं?
हो, बोला.
हां, घेतलो. सरांना फोन लावतो, पाठवा की. हो हो.
बोला. आपल्या तिसरी गाडी सांगितले गाडी घेऊन यायला. हो सोनार.